नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास तळेगाव MIDC police station हद्दीतील माळवाडी येथे पोलिसांनी केलेल्या कारवाईत 127 ग्रॅम वजनाच्या गांजासह आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबतीत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात आरोपी सोन्या उर्फ राकेश मनोहर दाभाडे, वय वर्ष 27, राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ, माळवाडी, तालुका मावळ याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता 6350 रुपये किमतीचा 127 ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगलेल्या स्थितीत मिळून आल्याने आरोपी विरोधात पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर यांच्या फिर्यादीनुसार तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक कोवारकर, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस शिपाई स्वराज साठे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, रोशन पगारे भंडारवाड यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.